हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. तेरा आणि चौदा हे श्लोक एकत्र आहेत, वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक तेरा आणि चौदा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकार सम दुःख सुख क्षमी संतुष्ट सततं योगी यतात्मा दृढ निश्चय मय्यर्पित मनोबुद्धी यो मद्भक्त समे प्रियः. भाषांतर. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. तर भगवान श्रीकृष्ण या तेराव्या श्लोकापासून शेवटपर्यंत, या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकापर्यंत, विसाव्या श्लोकापर्यंत शुद्ध भक्तामध्ये असलेले गुण आहेत त्यांचं वर्णन करत आहेत. तर ज्या गुणांद्वारे भक्त भगवंतांना प्रिय होतात त्या गुणांचं वर्णन भगवंत आता अर्जुनाला करत आहेत. वैष्णवाचार्य समजवतात की आता आपण जे सगळे गुण वाचणार आहोत ते अतिशय दुर्लभ आहेत. सामान्यतः अनेक भक्तांमध्ये हे गुण आपल्याला दिसत नाहीत, पण याचा असा अर्थ नाहीये की ते सगळेजण भक्त नाहीयेत. जेव्हा भक्त अगदी दृढपणे भक्ती करत राहतो तेव्हा हळूहळू त्या भक्तामध्ये हे सगळे गुण आहेत ते यायला लागतात.
कशी भक्ती करायला हवी त्यांनी, त्यासाठी अनन्य भक्ती करायला हवी. भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठीच प्रत्येक कार्य त्यांनी करायला हवं. कोणतीही भौतिक लाभाची अपेक्षा न करता आणि अखंडपणे असा व्यक्ती जेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये मग्न होतो तेव्हा तो शुद्ध भक्ती करायला लागतो आणि हळूहळू अशा शुद्ध भक्तामध्ये हे सगळे गुण आहेत ते प्रकट होतात. तर शब्दशः अर्थ बघत जाऊया. अद्वैष्टा सर्वभूतानाम. अद्वैष्टा म्हणजे द्वेषरहित, सर्वभूतानाम म्हणजे सगळे जे जीव आहेत त्यांच्या प्रती. तर असा हा शुद्ध भक्त आहे, तो जीवांचा द्वेष करत नाही. अद्वेष्टा द्वेषरहित तो आहे. सर्व जीवांप्रती तो द्वेषरहित आहे. मैत्र, मैत्र शब्दाचा अर्थ आहे मित्रत्व. तर सर्व जीवांचा तो सुहृद मित्र आहे. तो सगळ्यांच्या कल्याणाचीच अपेक्षा करतो. पुढे म्हटलं आहे करुणः, करुणा, दयाभाव त्याच्यामध्ये आहे. तर असा हा भक्त आहे तो सगळ्यांवर करुणा दाखवतो, म्हणजे इतरांचं दुःख दूर करण्याचा भाव या शुद्ध भक्तामध्ये असतो. एव च, एव म्हणजे काय, निश्चितपणे, च म्हणजे सुद्धा, हे सगळे गुण आहेत ते या शुद्ध भक्तात आहेत. पुढे वाचूया दुसऱ्या ओळीत. निर्ममो स्वामित्वाच्या भावने रहित. मम म्हणजे माझं, निर म्हणजे नाही. तर तो जाणतो आहे की या सगळ्या भौतिक वस्तू आहेत त्या काही माझ्या नाही आहेत. तो जाणतोय की सगळं काही भगवंतांचं आहे, पण ह्या वस्तू भगवंतांनी मला सांभाळायला दिल्या आहेत, त्यामुळे त्या वस्तूंची तो काळजी घेतो आणि त्या वस्तू तो भगवंतांच्या सेवेत वापरतो. तो स्वतःला कधीच स्वामी समजत नाही. स्वामी समजत नाही, त्यामुळे उपभोग घेण्याची भावना सुद्धा तो ठेवत नाही. तो जाणतोय की भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत, संपूर्ण जगताचे स्वामी आहेत, त्यांनीच हे जगत बनवलं आहे आणि त्या जगतातल्या प्रत्येक गोष्टीचे स्वामी भगवंत असल्यामुळे प्रत्येक गोष्ट भगवंतांच्या सेवेत लावायला हवी. असा भक्त आहे तो निरहंकार. तर मिथ्या अहंकार रहित तो आहे.
मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे. तो म्हण जाणतो आहे की मी हे शरीर नाही आहे, मी तर आत्मा आहे. भगवंतानी मला हे शरीर, भौतिक शरीर दिलं आहे आणि या शरीराद्वारे मला भगवंतांची सेवा करायची आहे. म्हणून असा भक्त आहे तो आपल्या शरीराची योग्य ती काळजी घेतो. सम दुःख सुख, तर सुख येवो किंवा दुःख येवो दोन्ही प्रती तो समभाव ठेवतो. सम म्हणजे समान भाव, दुःख सुख दोन्ही अवस्थेत तो भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा आहे ती करतच राहतो. असं नाही आहे की माझा बिझनेस चांगला चालतोय तर मी भक्ती करेन, सगळे भक्त माझ्याशी चांगले वागतील तेव्हाच मी भक्ती करेन, माझं आरोग्य चांगलं असेल तेव्हाच मी भक्ती करेन, असं तो कधीच म्हणत नाही. वैष्णव आचार्य समजवतात की कुरुक्षेत्र युद्धामध्ये अर्जुन आणि सुभद्रा यांचा मुलगा अभिमन्यू मारला गेला तेव्हा अर्जुनाने खूप सारं दुःख केलं, पण पुन्हा तो युद्धासाठी तयार झाला. तर भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी, संतुष्टीसाठी अर्जुनाने युद्ध केलं. तर भक्त, शुद्ध भक्त हा असाच असतो, त्याला सुख आणि दुःखाचा अनुभव होतो, मात्र तो सुख आणि दुःख या दो दोन्ही गोष्टींना भगवंतांची कृपा मानतो. खूप दुःख आलं तर तो म्हणतो की मी तर भगवंतांची सेवा करतो आहे म्हणून मला हे दुःख कमी प्रमाणात आलं. माझी अशी काही पूर्वीची कर्म आहेत जेणेकरून मला खूप दुःख खरं तर भोगायला लागणार होतं, पण भगवंत खूप दयाळू कृपाळू आहेत, त्यांच्यामुळे मला खूप थोडंसंच दुःख सोसावं लागत आहे. जेव्हा खूप सारी सुखकारक परिस्थिती या भक्ताच्या जीवनात आहे तेव्हा तो जाणतोय की माझं शरीर ठीक आहे, माझं मन ठीक आहे, भक्तांच्या संगात मी आहे, हे सगळं भगवंतांच्याच कृपेने आहे आणि भगवंतांच्या कृपेमुळेच मी भगवंतांची योग्य प्रकारे भक्ती करू शकतो. तर असा भक्त आहे तो सदैव या भावनेत असतो. तर आपण जाणलंय की शुद्ध भक्त आहे तो कुठच्याही परिस्थितीत असो समभाव ठेवतो सुखदुःखामध्ये आणि भगवंतांची कृपा मानत तो समभावनेत भक्ती करत राहतो.
तेराव्या श्लोकाचा शेवटचा शब्द आहे क्षमी, क्षमाशील. असा भक्त आहे तो नेहमीच क्षमाशील असतो. असा शुद्ध भक्त त्याच्याप्रती जर कुणी काही अपराध केला तरी त्या व्यक्तीला लगेचच क्षमा करून टाकतो, कारण तो जाणतो की हे सगळं माझ्या जीवनात घडतं आहे ते माझ्याच कर्मामुळे आहे. त्यामुळे तो अगदी कोणालाच दोष देत नाही, भगवंतांनाही दोष देत नाही. तो नेहमी क्षमाशील वृत्तीत राहतो. अशा प्रकारे आपण तेराव्या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत. आज विराम देऊया. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.